नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टर मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. डहाणूच्या राजकारणात एक मोठी घटना घडली आहे. डहाणूचे माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे उपजिल्हा अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गट मध्ये पक्षप्रवेश करून आपली राजकीय घरवापसी केली आहे. मुंबईतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख कुंदन संखे, माजी उपनगराध्यक्ष राजू माच्छी आदी मान्यवर उपस्थित होते. रवींद्र फाटक हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक असून डहाणूतील एक अभ्यासू आणि प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांचा एक मोठा आणि निष्ठावंत मतदार वर्ग आहे. त्यांच्या या पुनरागमनामुळे डहाणूतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट संघटनेला मोठा धक्का बसल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. आगामी डहाणू नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फाटक यांच्या प्रवेशाला अत्यंत महत्त्व आहे. त्यांच्या अनुभवामुळे आणि जनाधारांच्या बळावर सध्या तरी शिवसेनेचे पारडे जड झाल्याची चर्चा सुरू आहे. प्रत्येक निवडणुकीत मतदार आपल्या भागाचा विकास व्हावा, स्थानिक समस्या सोडवल्या जाव्यात आणि चांगले प्रशासन मिळावे या विश्वासाने उमेदवारांना मतदान करतात. पण निवडणूक आल्यानंतर हेच लोक स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारतात. अशा घटनांमुळे मतदारांचा विश्वास डळमळीत होतो. जनतेला आता प्रश्न पडू लागला आहे की आपण नक्की मतदान कुणाला करावे? विकासासाठी निवडून दिलेले नेते पक्षांतर करून स्वतःचा स्वार्थ साधत असतील तर मतदारांचा आवाज कोण ऐकणार? अनेक मतदारांचा असा सूर आहे की लोकशाहीत मतदार हा राजा मानला जातो, पण आजच्या परिस्थितीत मतदारांचा आवाज केवळ मतदानापुरता मर्यादित राहिला आहे. निवडून आलेले नेते मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्याऐवजी सत्तेच्या समीकरणानुसार आपले रंग बदलताना दिसतात. आमच्या गावात रस्ते, पाणी, नाली आणि रोजगारांच्या समस्या तशाच राहिल्या, पण आमचे नेते मात्र दर काही महिन्यांनी नवीन झेंडा हातात घेतात. मग आम्ही मतदान कुणासाठी करायचे, विकासासाठी की फायद्यासाठी, असा संतप्त सवाल अनेक मतदार करत आहेत. डहाणू सारख्या छोट्या पण राजकीय दृष्ट्या सक्रिय भाग अशा वारंवार पक्षांतराच्या घटना लोकशाहीवरील विश्वास डळमळीत करत आहे. मतदारांना आता पारदर्शकता, जबाबदारी आणि सातत्य हवे आहे, पण नेते मंडळींच्या या स्वार्थी राजकारणामुळे जनतेत नाराजी वाढताना दिसत आहे.
आगामी डहाणू नगर परिषद निवडणूक केवळ पक्षीय नव्हे तर जनतेच्या विश्वासाची चाचणी ठरणार आहे. या प्रश्नामुळे डहाणूचे राजकीय वातावरण अधिकच तापले असून आगामी निवडणूक अधिकच चुरशीची होणार हे निश्चित आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.